महाराष्ट्र कर्नाटकातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र वाघापूर तालुका भुदरगड इथल्या श्री ज्योतिर्लिंग अर्थात केदारलिंगची नागपंचमी यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. नागपंचमी यात्रेनिमित्त श्री केदारलिंगाची पूजा करण्यात आली. वाघापूरच्या नागपंचमी यात्रेत भक्तीचा महापूर. महाराष्ट्र आणि कर्नाटक इथल्या हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या वाघापूर इथल्या केदारलिंगच्या नागपंचमी यात्रेत भक्तीचा महापूर पाहायला मिळाला. भल्या पहाटे भर पावसात भक्तगणांनी दर्शनासाठी आणि नवस फेडण्यासाठी रांगा लावल्या होत्या. गावोगावच्या नेते मंडळींनी, उद्योजकांनी, व्यापाऱ्यांनी आणि प्रतिष्ठित नागरिकांनी सुद्धा केदारलिंगाच्या दर्शनासाठी कुटुंबासह हजेरी लावली होती. नवसाला पावणारं जागृत देवस्थान अशी भाविकांची श्रद्धा आहे. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सपत्नीक केदारलिंगाची पूजा करण्यात आली. यावेळी सरपंच आणि प्रमुख ग्रामस्थही उपस्थित होते. मुरगुड इथल्या शिवभक्तांच्या मार्फत उद्या मंदिर स्वच्छतेचा संकल्प सोडण्यात आलाय. ग्रामपंचायतीमार्फत दर्शनार्थीसाठी मंडप व्यवस्था करण्यात आली आहे. भुदरगड पोलीस ठाण्यामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक व्यवस्था देखील नियंत्रणात होती. मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.